Mahalokwani, आवाज जनतेचा. देशभरात रामनवमी मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने साजरी केली जात असताना त्याच दिवशी भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिन देखील असल्याचा योगायोग यंदा पाहायला मिळाला. यावर्षी जामखेड येथे भाजपच्या वतीने भव्य ऑनलाईन कार्यकर्ता संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी सभापती डॉक्टर भगवानराव मुरुमकर, ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, सभापती पैलवान शरद कारले, तालुकाध्यक्ष अजय काशीद, उपाध्यक्ष प्राध्यापक संजय राऊत, प्रवीण चोरडिया, मनोज कुलकर्णी, मनोज राजगुरू, नगरसेवक अमित चिंतामणी, मोहन पवार, दिगंबर चव्हाण, पोपट राळेभात, डॉक्टर ज्ञानेश्वर झेंडे, बाजीराव गोपाळघरे, संजय काशीद, रवी सुरवसे, तात्याराम पोकळे, अमित जाधव, पवन राळेभात, बाबासाहेब देशमाने, आकाश बाफना, विष्णू गंभीरे, सरपंच बापूराव ढवळे, लहू शिंदे, महारुद्र महारनवर, अंकुश ढवळे, प्रवीण बोलभट, सचिन घुमरे, आप्पा ढगे, कांतीलाल वराट, विष्णू भोंडवे, सुनील यादव, गौतम उतेकर, तुषार पवार, ईश्वर मुरुमकर, नागराज मुरुमकर, पांडुरंग उबाळे, ज्ञानेश्वर झेंडे, सोमनाथ पाचारणे, उद्धव हुलगुंडे, बाळासाहेब गायकवाड, तुषार बोथरा, शिवकुमार डोंगरे आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक राम शिंदे म्हणाले, आजचा दिवस प्रेरणादायी आहे. भाजपने देशातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवरही आपली ओळख निर्माण केली आहे. सुशासनाचे स्वप्न साकार करत काश्मीर प्रश्न, तीनशे सत्तरचे कलम आणि राम मंदिरासारखे अनेक दीर्घकालीन प्रश्न सोडवले गेले आहेत. संमेलनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑनलाईन माध्यमातून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. तसेच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांचेही मार्गदर्शन लाभले. Mahalokwani News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अपडेट रहा.